हर खेत की एक ही पुकार, सुपरब शक्तिमान का ही करो स्वीकार. सर्व भाजीपाला, फळबाग, फुलशेती पिकांची जंबो साईज, जोरदार फुगवण, दाणे भरण्यासाठी, कलर, चमक, चकाकी, पांढऱ्या मुळांची वाढ, पिकाची जोमदार वाढ व वजन वाढीसाठी एकमेव 100% उपयुक्त औषध. प्रति एकरसाठी फक्त 2 ते 5 लिटर ड्रीपद्वारे सोडावे. यामध्ये protein, vitamin, humic acid, micro आणि मॅक्रो घटक समाविष्ट असून याच्या वापराने उत्पादनात वाढ होते. फवारणी करण्यासाठी प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी सुपरब शक्तिमान 500 मिलीचा वापर करावा. 15 लिटर पंप फवारणी करताना सुपरब शक्तिमान 40 मिलीचा वापर करावा. 2 लिटर व 5 लिटरमध्ये पॅकिंग उपलब्ध असून घरपोच सुविधेसाठी आजच संपर्क करा 9766993407 या नंबरवर.